नमस्ते, मी नानासाहेब सुब्राव गावटे घारी हा शेतकरी आहे. तरी मला हा विजय व्हरायटी एक नंबर असे वाटले का तर मी वारंवार दुसऱ्या व्हरायटीचे माझ्याकडं प्लॉट असायचे, पण आज मी बघायला पाहुण्याचे इथं बघायला आलतो तर एक नंबर व्हरायटी मला विजय वाटली. तर मी आत्ता पुढच्या 15 दिवसात याच कंपनीचे विराट म्हणून कंपनीचे ह्याच व्हरायटी आहे, तरी मी त्याची लागवड ह्यांच्या म्हणजे माझ्या अनुभवानं करणार आहे. मी ह्या प्लॉट बघण्याच्या असं मला प्लॉट वाटला की एक 7 8 7 8 9 7 8 9 6 5 कमीत कमी 4 किलोच्या पुढून तर नग आहेत आज सध्या. 1.5-2 किलोचा तर नगच नाही.
ही व्हरायटी.
शेतकऱ्यांनी मला वाटतं की विराटच लावावं असं मला स्वतःला तर म्हणजे अनुभवत आहे समोर बघून. रोगाला तर काय म्हणजे वेल डम्पिंग नाही तर काय नाही. आज 64वा दिवस आहे आणि त्याच्यात पावसाचं वातावरण म्हणजे सगळ्याकडे भरपूर होतं ह्या वर्षी, त्याच्यामुळं काय कुठं रोगाला सुद्धा बळी पडलेला नाही. एक नंबर प्लॉट आहे. तर मला असं वाटतं की त्या व्हरायटीलाच प्राधान्य दिलं पाहिजे आपण सुद्धा. थोडी मी तर ह्यांचीच लावणार आहे. मी काय म्हणत नाही की बाबा ही ती असा विषय नाही, पण मी लावलेत बऱ्याच व्हरायटी, पण ह्याच्यात आज मला समोर दिसले की ही व्हरायटी एक नंबरमध्ये आहे. धन्यवाद.